नमस्कार, आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. शुभ सकाळ. तर मी आज नाश्त्यासाठी बनवत आहे उपमा. तसा फारसा घरामध्ये आम्हाला आवडत नाही, पण नेहमी पोहे खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर म्हणून हा रवा ना मी वेगळा भाजून घेतला आहे आणि फोडणी दिली. त्या फोडणीमध्ये रव्याला छान होऊ दिलं आणि त्यानंतर गरम पाणी केलं आणि ते गरम पाणीसुद्धा मी इथे टाकून दिलं आहे. गरम पाण्याने ना उपमा छान मोकळा होतो आणि मऊ होतो. तर म्हणून मी नाश्त्यासाठी, आणि आज आहे श्रावण सोमवार, आमचा उपवास वगैरे नाही आहे, म्हणून नाश्त्यासाठी उपमा बनवला. आणि त्याचबरोबर आहे राखी पौर्णिमा. तर आज खूप धावपळ आहे आणि बघा, केली तर धावपळ आहे, नाही तर काहीच नाही. आपल्या मनावर सर्व असते. आता मी जर पूजा शॉर्टकट केली तरी मला कोणी म्हणणार नाही, कारण घरात लहान बाळ आहे. तर बघा, उपमा बनवताना ना माझ्याकडून मीठ थोडंसं कमी झालं होतं, तर मग मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि त्यानंतर परत त्याच्यामध्ये ॲड करून टाकलं. आणि त्यानंतर ना मी नाश्ता वगैरे झाला आणि पिल्लूची मालिश करायला घेतली. रोज मालिश करते न चुकता. आणि डायपर मी मालिश करताना वापरत नाही, पण इथे थोडासा व्हिडिओ क्लिक करायचा होता, त्यामुळे मग डायपर घालून घेतलं. आणि गादीची थोडीशी उलटापालट करत होती, कारण या फोमच्या गाद्या असतात ना, याला मी 8 दिवसामधून उलटापालट करते, तर त्या व्यवस्थित राहतात. आणि नाहीतर ना एका जागीच असा मधामध्ये असा गड्डा पडल्यासारखा होऊन जातो, सारखं तिथे झोपून झोपून ना. आणि इथे बघा माझ्या पिशव्या किती साऱ्या जमा झाल्या आहे. आता प्लास्टिक बंद झाल्या, याच पिशव्या येतात, तर या खूप जास्त जमा होऊन जातात घरात. त्यानंतर बाकीचे कामंसुद्धा आवरून घेतले आणि फटाफट आंघोळ केली, तर रेडी झाली. आणि आज श्रावण सोमवार होता, तर म्हटलं थोडीशी पूजा करून घ्यावं. बेलपात्र आणायसाठी मी खाली गेली, तर या झाडाला फारसे असे बेलपत्र नव्हते आणि होते तर असे दोन दोन पानाचे वगैरेच होते, 3 पानाचे मिळत नव्हते, काटे मात्र मस्त रुतत होते. तर जेवढे मिळाले मला ना 24-25 मिळाले, तर मी विचार केला आज 21 बेलपत्रच वाहते. का हो 21 बेलपत्र वाहलं तर चालतं का? तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आणि तुम्ही किती बेलपत्र चढवता पिंडीला तेही मला नक्की सांगाल. आणि त्यानंतर मी फटाफट पूजा केली. निर्मयला सुद्धा आज थोडेसे कामं वाटून दिले, अगरबत्ती भरायचे वगैरे ते सगळं ती करते आवडीने, आणि जे आवडीने कामं करते तेच तिला देते. तर त्यानंतर अशी फटाफट पूजा करून घेतली. आणि तुम्ही बघा, मी जिथे देवं मांडलेले आहे ना, त्या पायऱ्या आहे, तर या पायऱ्या मी तशा 2 बनवायला सांगितल्या, 2 स्टेपच्या, पण त्या कार्पेंटरनी मला 3 स्टेपच्या बनवून दिल्या. तर याची रुंदी फार कमी आहे. माझ्याकडे छोटे छोटे देव आहे म्हणून ते देवं कसे बसे बसले आहे, पण फूल ठेवताच येत नाही. फुलं ठेवले की ते पडून जातात. विचार करता या स्टेप्स काढून ठेवावं पायऱ्या, आणि आधी जसं होतं तसंच देवाला मांडावं.
तर माहिती नाही ते कधी होईल. त्यानंतर अशी फटाफट पूजा केली. आणि हां, आज राखी पौर्णिमा आहे, तर आमच्याकडे राखीसुद्धा घेऊन नाही आहे. देवाला एक गोंदाचा पॉकेट होतं, तर ते गोंदा मी देवाजवळ ठेवला आहे. त्यानंतर आम्ही फटाफट तयारी केली आणि राखी घ्यायसाठी म्हणून दोघीजणी आलो आहो. पिल्लू पप्पाजवळ घरी आहे. आणि घरी आल्यानंतर मग जेवण केलं आम्ही आणि या डेकोरेशनसाठी लागलं. यांची पहिलीच राखी पौर्णिमा आहे, म्हटलं काहीतरी थोडंसं करावं, कारण आठवणीच अशा असतात ज्या सोबत राहतात. तर म्हणून यांच्यासाठी मी थोडंसं असं डेकोरेशन केलं आहे. तर हे बघा, हा जो सेट आहे ना, हा मी मेशोवरून ऑर्डर केला आहे. अशा सणावारांना डेकोरेशन करताना मस्त कामी पडतो. आणखी मला काही ऑर्डर करायचे आहे, म्हटलं हळूहळू करते, प्रत्येक एकदाच करून <laughs> खर्च करून काही अर्थ नाही आहे, म्हणून आरामात आरामात एक एक गोष्टी ऑर्डर करेल. तर बघा, हे असं डेकोरेशन केलं. मला डेकोरेशन खूप काही आवडलं नाही, कारण मला सिम्पल पडदा मागे वगैरे असा पाहिजे होता प्लेनमध्ये. पण जे पडदे लावून होते तेच मी आजूबाजूला केले आणि मधामध्ये ओढणी लावून दिली. आणि यांचे थोडेसे फोटो होते, 4-5, 2-3 फोटो होते, तर त्याच्या मी अशा कलर प्रिंट काढून आणल्या आणि त्या इथे वापरून घेतल्या आहे. आणि त्यानंतर मग डेकोरेशन झाल्यानंतर मी स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाकामध्ये मी तसं पनीर श्रीखंड तर आणलेलंच होतं आणि म्हटलं दहीपुरी बनवावं. तर बघा, मी दहीपुरी बनवत आहे. मला हा व्हिडिओ ना थोडासा मोठा शूट करायचा होता दहीपुरीचा रेसिपीचा, पण खरंच एवढं कामं झाले ना दिवसभरामध्ये की हे व्हिडिओ वगैरे शूट करायची अजिबात इच्छा नव्हती. मग निर्मयी आली आणि छोटीशी एक क्लिप मला काढून दिली. तर त्यानंतर हे बघा, मी पनीरची भाजी बनवली आहे, मसाला पनीर बनवला आहे, कारण मुलांना हेच आवडते तर दुसरं काही ऑप्शनच राहत नाही. मग त्यांच्या आवडीचं एखाद्या दिवशी ठीक आहे. आणि गरमी हो, सध्या तर पाऊस येत नाही. तुमच्याकडे पाऊस येत आहे का? आमच्याकडे तर अजिबात पाऊस नाही, खूप जास्त गरमी होत आहे. त्यानंतर या दोघांनाही रेडी केलं आणि निवांशला रेडी करणं म्हणजे बाप रे. तर ठीक आहे, त्याचं मूड ठीक होतं, पण हात जागेवर ठेवत नव्हता. मग मी मस्त पकडून बसली त्याला आणि छान राखी बांधली दोघांनी, निर्मयीनी निवांशला, आणि थोडेसे फोटो क्लिक केले, फोटोसुद्धा छान आले. आणि त्यानंतर ना निर्मयीनी पप्पांनासुद्धा राखी बांधली, कारण माझ्या मिस्टरांनासुद्धा बहीण नाही आहे, हे दोघे भाऊच होते. तर एक दादा तर मरण पावले आहे, छोटे दादा. आता निर्मयीचे पप्पा हे एकटेच आहे. त्यानंतर ना मी निवांशसोबत अशी थोडीशी खेळत होती. तर सारेगमप मी सहजच म्हणत होती, तर त्याच्या तोंडामधून ते येत होतं. तर मी म्हटलं अहो पटकन क्लिक करा, पण ते थोडंसं काय मोबाईल जवळ नव्हता, पण जेवढं आलं तेवढं आम्ही क्लिक केलं.
नाही येत आता.
तर असं जर सवय लागेल तर तो हळूहळू हळूहळू कदाचित म्हणेलसुद्धा. मस्त वाटलं निवांशचं असं. आणि जेवणामध्ये बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दाल वरणालासुद्धा मी एक तडका दिला होता. तर असं जेवण आहे. आणि जेवणामध्ये ना दर्श आहे आज आमच्याकडे. दर्श हा ना आम्ही शेजारी राहत होतो आधीपासून क्वार्टरमध्ये, तर तेव्हापासून निर्मयी त्याला राखी बांधते. तर दर राखी पौर्णिमेला दर्श आमच्याकडे जेवतो आणि राखीसुद्धा बांधून घेतो. तर आमचे छान रिलेशन आहे घरगुती. तर असे दोघांना मी जेवायला वाढलं. निर्मयचे पप्पा ड्युटीवरून लेट आले होते, म्हणून ते थोडे म्हणे 20-25 मिनटं आराम करते, ते आराम करत होते. तर चला मग मी व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. Bye bye.